हॅलो फ्रेंड्स, तुमचं संध्याच किचनमध्ये खूप स्वागत आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे कुरडईची भाजी कशी करायची ते. इथे बघा मी कुरडई घेतलेली आहे, एक 7 ते 8 कुरडया मी घेतलेल्या होत्या आणि अर्धा तास मी थंड पाण्यामध्ये त्या भिजवून ठेवलेल्या होत्या. अर्ध्या तासानंतर अशी मऊ होते कुरडई, मग मी त्यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. अशी मोकळी होते मग कुरडई. नंतर इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, काळं तिखट घेतलेलं आहे. मी ठेवणीतलं तुमचं कोणतंही काळं तिखट तुम्ही घेतलं तरी चालेल किंवा कांदा लसूण मसाला यूज केला तरी चालेल. इथे मी ठेचलेला लसूण घेतलेला आहे. नंतर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, जिरी घेतलेली आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे आणि इथे मी हिंग घेतलेला आहे. चला तर मग बघूया कृती. इथे कढईत मी तेल तापवून घेतलेलं आहे. 2 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपण आता फोडणीसाठी मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर जिरे आपण इथे टाकणार आहोत. जिरे पण चांगले फुलले की त्यामध्ये हा हिंग थोडा टाकणार आहोत. नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्त्यानंतर हा ठेचलेला लसूण आपण इथे टाकणार आहोत. परतून घ्यायचा, जास्त करपवू द्यायचा नाही. नंतर हा बारीक चिरलेला जो कांदा आहे तो मी इथे टाकलेला आहे. कांदा पण छान लाल कलरवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. या प्रकारे लाल होत आलेला आहे कांदा. जर तुम्हाला कुरडई भिजवताना गरम पाणी वापरायचं असेल तर तुम्ही गरम पाणी कुरडईमध्ये टाकू शकता, पण आणि मग ते यात आता आपण हळद टाकणार आहोत, थोडीशी परतून घ्यायचं आहे.
नंतर त्यामध्ये ठेवणीतलं जे काळं तिखट तुम्ही वापरणार आहात ते किंवा कांदा लसूण मसाला टाकला तरी चालेल. लाल मिरची पावडर थोडी, हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेल्या कुरडया टाकूया या पद्धतीने आणि छान परतून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. थोडंसं आता मीठ टाकणार आहोत आपण चवीपुरतं आणि पुन्हा याला परतून घेणार आहोत. खूप छान लागते ही भाजी आणि पटकन होते. असे एक 2 ते 3 मिनटं परतून घेणार आहोत आपण या पद्धतीने. परतून झाल्यानंतर छान याच्यावरती थोडासा आपण पाण्याचा असा हपका मारणार आहोत, अगदी थोडासा या पद्धतीने. छोटे 2 चमचे पाणी जरी टाकलं तरी चालेल. आणि 5 मिनिटासाठी फक्त आपण हे झाकून ठेवणार आहोत. 5 मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया. बघू शकता तुम्ही 4 ते 5 मिनिटासाठीच फक्त आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली ही कुरडईची जी भाजी आहे ती इथे बनवून तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. तसंच माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.